नमस्कार मंडळी, आपण आळूवडी किंवा पालकवडी भरपूर अशा वड्या आहेत ज्या नेहमीच खातो, पण आज आपण इथं आज मस्त अशी चमचमीत आणि कुरकुरीत एक वेगळीच वडी बनवणार आहोत. ती म्हणजे पौष्टिक आणि छान कॅबेज वडी म्हणजेच कोबीची वडी. सुरुवात करूया रेसिपीला. मी इथं लाल तिखट घेतले, पांढरे तीळ, थोडासा ओवा, जिरं, हळद, कोथिंबीर, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, ठेचलेला ठेचा मिरचीचा, मीठ चवीनुसार आणि इथं कोबी किसून घेतलेला आहे. तर हे सगळे जिन्नस अगदी योग्य प्रमाणात असतील तर ही वडी खूपच छान होते. मेजरमेंट चांगलं असेल तरच कुठलीही रेसिपी छान लागते. तर बघू शकता तुम्ही हे सगळे घेतलेले पदार्थ यांच्यापासून आज आपण खूप छान अशी पौष्टिक मस्त कुरकुरीत अशी छान कोबीची वडी बनवणार आहोत. आता मी इथे एक बोल घेतलं आहे, त्याच्यामध्ये सर्वात प्रथम घालूया किसलेला कोबी. हा कोबी एक 1.5 वाटीच्या आसपास आहे आणि ग्रॅमच्या हिशोबाने जर घेतला तर हा 200 ग्रॅम आहे. आता ठेचलेला ठेचा, याच्यामध्ये थोडंसं जिरं, मीठ, मिरची, लसूण आणि आल्याचा एक अर्धा तुकडा आहे म्हणजे अर्ध्या इंचाचा. आता मीठ घातले, हळद घालू. त्याच्यानंतर आता आपण इथं घालणार आहोत हा लाल मसाला जो आपला घरगुती आहे. हा मसाला याच्यासाठी घालायचा आहे की त्याने टेस्ट छान येते. हे घातलेले आहेत तीळ, ओवा आणि थोडंसं जिरं. याची टेस्ट खूप छान असते आणि तीळ तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. तेलाचं प्रमाण अगदी नियंत्रणात ठेवतात आपल्या शरीरामध्ये. चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी इथं ज्वारीचं पीठ घालणार आहोत. ज्वारीच्या पिठाने काय होतं तर क्रिस्पीनेसपणा या वडीला खूप छान येतो, त्याचं बाइंडिंग छान होतं. आता हे मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे आणि नंतर एक मळून छान प्रकारे हाताने एक डो बनवून घेऊया. एक अर्ध्या पेल्याच्या आसपासच पाणी लागतं, पाण्याचं प्रमाण अजिबात जास्त लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला हा डो तयार करून ठेवायचा आहे. आता मी इथं एक चपातीचा उंडा घेतलेला आहे, म्हणजेच जे आपलं घरगुती पीठ असतं घरच्याच गव्हाचं चपातीसाठी लागणारं, त्याची आता छान अशी चपाती लाटून घेणार आहोत आपण. आता ही चपाती आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये, म्हणजे जर तुम्हाला स्क्वेअरमध्ये जर लाटायची असेल तरी तुम्ही कट करून लाटू शकता. आता मी इथं गोल चपाती खूप छान प्रकारे लाटलेली आहे, कडा अजिबात जाड ठेवलेल्या नाहीत. केलेलं जे बॅटर आहे ते आता मध्यभागी घालून छान प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पांगवून घ्यायचे.
अगदी कडेला हे जे आपलं केलेलं बॅटर आहे ते पांगलं नाही पाहिजे. आता काय करायचं आहे, चपाती फोल्ड कशी करायची आहे बघा. त्या साईडून झालं की या साईडनी चपाती फोल्ड करायची, नंतर परत आतमधल्या बाजूने फोल्ड करायची आणि आता पुढच्या बाजूने फोल्ड करायची. आता ही फोल्ड केलेली चपाती छान प्रकारे दाबून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये अंतर राहायला नको, वडीला आकार खूप छान आलेला पाहिजे. तुम्ही बघू शकता एक छान प्रकारे हे वड्या आपण हे जे लाटी आहे ती करून घेतलेली आहे. आता इथं एक मी चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीला आपल्याला ऑइल ग्रीस करून घ्यायचे, म्हणजेच तेल लावून घ्यायचे आणि त्याच्यात हे जे केलेल्या आपण लाट्या आहेत त्या ठेवून द्यायच्यात. आपल्याला ह्या लाट्या स्टीम करायच्यात एक 20 मिनिटे. मंद फुल गॅसवर केल्या तरीही चालतील, पण फुल गॅसवर जर तुम्ही या स्टीम केल्या तर अंदाजे या कच्च्या राहू शकतात. त्यामुळे आपल्याला मध्यम आकाराच्या गॅसवरच या स्टीम करायच्यात. आता झाकण ठेवून 20 मिनिटांकरता ठेवून देऊया. आता मी इथे एक बोल घेणार आहे, त्याच्यामध्ये मी एक 2 चमच्यांच्या आसपास कॉर्नफ्लोअर घेणार आहे. याच्यातच तुम्ही 1 चमचा रवासुद्धा मिक्स करू शकता. तर काय होतं, आता याच्यामध्ये आपल्याला ही वडी जी आहे झाल्यावर कट करून या बॅटरमध्ये छान बुडवून नंतर तळायचे आहे, जेणेकरून याला क्रिस्पीनेसच्या पणा खूप छान येतो. आता बघा वड्या उकडलेल्या आहेत. वड्या उकडलेल्या कशा समजायच्या, तर बोटं लावून बघायची, पीठ जर हाताला चिकटलं नाही तर वडी आपली छान उकडलेली आहे. आता थंड करून घ्यायची एक 10 मिनिटे. त्याच्यानंतर चाकूला तेल लावून ह्या वड्या अगदी अर्ध्या इंचाच्या शेपमध्ये कट करून घ्यायच्यात. तुम्हाला जितक्या पातळ हव्यात तितक्या तुम्ही तुमच्या सोयीनुसार कट करून घेऊ शकता. आता मी ह्या वड्या संपूर्ण कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी हा 4-5 लोकांचा नाश्ता आहे. तुमच्या घरी किटी पार्टी किंवा सणावाराला जेव्हा मंडळी येतात, पाहुणे येतात, त्यावेळी तुम्ही हा नाश्ता त्यांना करून नक्की खायला घाला. आता हे जे आपण केलेलं जे बॅटर आहे त्याच्यात ह्या वड्या छान प्रकारे डीप करून नंतर या फ्राय करायच्या. तुम्ही बघू शकता आता प्रत्येक वडी याच्यात बुडवूनच नंतर आपल्याला फ्राय करायची आहे. बघू शकता किती छान अशी गोल्डन ब्राऊन ही वडी आपली तळलेली आहे. वड्या अगदी गोल्डन ब्राऊनच तळायच्यात, फारशा काळ्याही करायच्या नाहीत आणि फारशा कच्च्याही ठेवायच्या नाही आहेत, जेणेकरून त्यांच्या आतमधलं जे सारण आहे ते कच्चं राहील. तर तुम्ही अशा वड्या कधीच खाल्ल्या नसतील, कधीच कधीच. तर खूप छान हा नाश्ता लागतो ज्यावेळी आपल्या घरी पाहुणे येतात, आपल्या मुलांची काहीतरी वेगळीच डिमांड असते नाश्त्यासाठी. संडेला तुम्ही हा नाश्ता अगदी आवडीने करू शकता. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत आणि दह्यासोबत ह्या वड्या अगदी आवडीने एन्जॉय करू शकता. तुम्ही बघू शकता हे आतमधलं सारण वगैरे किती छान भाजलेलं आहे, एकदम क्रिस्पी ह्या वड्या झालेल्या आहेत. आता मी ह्या वड्या अजून तळून घेते. बघू शकता एकदम क्रिस्पी अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला चाकूच्या साहाय्याने फिरून बघा, इतक्या क्रिस्पी झालेल्या आहेत आणि टेस्टी तर इतक्या इतक्या छान लागतात ह्या वड्या. तुम्हाला मी आता थोडीशी वडीसुद्धा टेस्ट करून दाखवते. तुम्ही बघू शकता त्याच्या बाहेरचं आवरण, आतलं आवरण एकदम असं मस्त झालेलं आहे, छान प्रकारे भाजलेलं आहे. टेस्ट तर हा हा एकदम भन्नाट लागते या. खूपच छान अशा या वड्या तयार आहेत. तर बघा एकदम मस्त अशा क्रिस्पी कुरकुरीत आळूवडीलाही मागे टाकतील अशा ह्या आजच्या आपल्या कोबीच्या वड्या इथं बनवून तयार आहेत. तर तुम्हीही नाश्ता तुमच्या घरी हा नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला हा माझा नाश्ता आज बनवलेला कोबीच्या वड्यांचा आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपीज थोडी जरी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी ज्योतीज किचनला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.